अन्नसुरक्षा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांच्या निकषामध्ये बदल करण्याबाबतची ही मागणी आहे. राज्यात अन्नसुरक्षेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना ग्रामीण वार्षिक परिवार उत्पन्न मर्यादा ही 44,000 रुपये, तर हीच शहरी मर्यादा ही 59,000 रुपये आणि त्यामुळे या निकषांमध्ये बदल करण्याची मागणी ही राज्यभरातून होत आहे. मे 2025 मध्ये निदर्शनास येणे, सदरचे निकष हे सन 2011च्या जनगणनेनुसार असल्याने राज्यभरातील अनेक रेशन कार्ड धारक या योजनेत बसत नसतानाही धान्य पुरवठा जुन्याच निकषानुसार चालू असल्याचं खरे गरजू वंचित राहणे, त्यामुळे या निकषात बदल करण्यासाठी या योजनेत बदल करण्याची आवश्यकता आहे. दारिद्र्य रेषेखाली अपात्र ठरलेल्या अनेक परिवारांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही आहे. वंचितातले वंचित असलेल्या गरीब गटांना सामाजिक निकषांवर व अन्य गरिबांना किमान वेतनाच्या निकषांवर दारिद्र्य रेषा सुनिश्चित करून घेणे, उत्पन्न मर्यादा साधारणपणे ग्रामीण भागामध्ये 2 लाख व शहरी भागात 2.5 लाख करण्याबाबतची केंद्राकडे राज्य सरकारने शिफारस करावी, हे औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष या प्रश्नाकडे मी लक्ष वेधू इच्छिते. धन्यवाद.